नमस्कार प्रेक्षकांनो, FINAL POINT मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत असेल. निफाड तालुक्याच्या निसाकाच्या भूमीमध्ये आपण येऊन पोहोचलो आहे. गेल्या काही दिवसापासून निफाड कारखाना, त्याचा लिलाव आणि बंद पडलेला कारखाना हा वादाच्या भोवरात सापडलेला एकंदरीत विषयात आपण आता हात घालतो आहे. 2012-13 या काळामध्ये निफाड कारखाना बंद पडला. त्यानंतर बीटी कडलक नावाच्या व्यक्तीनं NDC बँकेकडून हा कारखाना चालवण्यासाठी घेतला आणि त्यानंतर घडलेले सर्व नाट्यमय प्रकार याचा स्वरूप आज डायरेक्ट शेतकरी कामगार संघर्ष समितीच्या यात्रेच्या स्वरूपात सुरू झालं. खऱ्या अर्थानं निफाड म्हणजे हा कॅलिफोर्निया म्हणून संपूर्ण जिल्ह्यात ओळखला जात होता. याच कारखान्यात सोन्याचा धूर देखील निघत होता, परंतु आता हे सगळं कागदावर आणि नाममात्र राहिलेलं आहे. आणि यामध्ये एकंदरीत कामगार असेल, शेतकरी असेल यांची मोठ्या प्रमाणात पिळवणूक झाली आणि त्यासाठी आज निसाकाच्या भूमीमध्ये सर्व शेतकरी, सभासद आणि त्याचप्रमाणे स्थानिक नेते एकत्र झाले आहे. शेतकरी कामगार संघर्ष यात्रेचं स्वरूप आज इथं भरलेलं आहे आणि पुढच्या एक एक टप्प्यामध्ये या यात्रेला वेगवेगळ्या प्रकारचे स्वरूप देखील प्राप्त होणार आहे. येणाऱ्या काळात आपल्या सर्व घडामोडींकडे लक्ष असणार आहे आणि आता बघूया की आपण पुढच्या टप्प्यामध्ये काय भावना घेऊन आता इथं सगळे लोक गोळा झालेले. आपल्या समेत कारखान्याचे कर्मचारी जोडले. काय एकंदरीत हे संघर्ष सभा आहे, इथं काय स्वरूप आहे आणि कशासाठी सभा आहे आज?
आजच्या म्हणजे मी माझं नाव सांगतो, विजय रसाळ. आजच्या या कारखान्याची जी संघर्ष समितीची सभा बोलवलेली, जिल्हा बँकेने जो या कारखान्याच्या बाबतीत सरफेसी ऍक्ट खाली कारखाना ताब्यात घेतला तो अतिशय चुकीच्या पद्धतीने घेतला व कारखान्याची दिशाभूल करून फक्त त्या खाजगी ज्यांनी घेतला त्यांच्यासाठी त्यांचा म्हणजे जे बीटी कडलक यांनी जो कारखाना ताब्यात घेतला यांच्या संगनमताने हेतू पुरस्कार काही गोष्टी त्रुटी ठेवून कारखान्यात ही करार केले, त्याचे दुष्परिणाम आजची आम्हाला सभा घ्यावा लागू राहिली. कारण त्यामुळे 4 वर्ष झाले सदर कारखाना अजूनही चालू झालेला नाहीये. जर यांना आपल्या बँकेने सरफेसी ऍक्ट खाली कारखाना ताब्यात देताना अतिशय चुकीच्या पद्धतीने करार केले व कुणीही त्यामध्ये आपल्या तालुक्यातले काही जाणकार व्यक्तींनी सुद्धा याच्यात लक्ष घातलं पाहिजे होतं, त्यावेळेस कुणीच लक्ष घातलं नाही आणि आज परत त्यांनी तो कारखाना विक्री करण्यासाठी काढलेला आहे व तो विक्री होऊ न देणं हेच कामगारांचं आजचं ध्येय. आज निफाड तालुक्यातल्या सगळ्या संस्था बंद पडलेल्या आहे. सहकारी क्षेत्रातल्या सगळ्या संस्था, रानवड कारखाना आज चालवायला घेतलेला आहे तो बंद आहे. निफाडची ही अवस्था झालेली तरी आपल्या तालुक्यातले जे नेते आहे सगळे ते करतात काय हा सुद्धा एक मोठा प्रश्न तयार झालेला आहे. आणि ह्या कारखान्याच्या ज्या जप्तीची प्रक्रिया झाली अतिशय गैरमार्गाने व तिथल्या स्थानिक लोकांच्या हित संबंधासाठी व पुढाऱ्यांच्या सगळ्या गोष्टींच्या सोयीस्कर करार करून ज्या गोष्टी घडलेल्या आहे त्याला आजच्या आमच्या सभेच्या याच्यातून निषेध व्यक्त करून व ह्या कारखान्याची विक्री प्रक्रिया कशी थांबल या बाबतीतच आजचा निर्णय तर घेणारच आहे. आणि जे अधिकारी येतात ते दलाली केल्यासारखे वागतात ते की बुवा या कारखाना आम्ही विकणारच आहे. बिडवई साहेब जे आहेत याचे जिल्हा बँकेचे आज प्रशासक म्हणून, ते म्हणतात आम्ही कोणत्याही परिस्थितीत हा कारखाना विकू, पण कोणत्याही परिस्थितीत हा कारखाना विक्री होऊ नये यासाठी आजची सगळ्या तालुक्यातली लोक जनता ही जागरूक झालेली आहे व ही संस्था चालावा हीच आमची अपेक्षा आहे.
आपल्या समवेत निफाड कारखान्याचे काही सभासद, काही कर्मचारी जोडले गेलेले आहे. काय एकंदरीत आजचा हा जो सर्व मेळावा म्हणा किंवा जी सभा आहे, संघर्ष सभा, याचा काय उद्देश आणि कशासाठी भरवण्यात आली?
निफाड कारखान्याचं जिल्हा बँकेने जो निफाड कारखाना ज्यांना चालवायला दिला, तो चालवायला देताना कराराचा कोणत्याही प्रकारचा उल्लेख सभासदांना आणि कर्मचाऱ्यांना माहिती होऊ दिला नाही. या लोकांनी सर्वांना अंधारात ठेवून बीटी कडलक या कंपनीशी कोणता करार केला, त्याच्या अटी शर्ती वगैरे काय होत्या हे कोणालाही माहीत होऊ दिल्या नाही. अंधारात ठेवून 3 वर्ष झाले. 3 वर्षामध्ये त्यांनी कारखाना चालू न करता कारखान्यातील मटेरियल बाहेर नेऊन विकलं. त्याच्या प्रकारची कुठेही गेटवरती नोंद वगैरे काही केलेली नाही, त्याचं रेकॉर्ड सुद्धा मेंटेन केलेलं नाही. अशा प्रकारचा याला जिल्हा बँकेचे व्यावसायिक हे देखील जबाबदार आहेत आणि बीटी कडलक कंपनी ही देखील जबाबदार आहेत. याच्यामध्ये सभासदांची धुळफेक केली, कामगारांची सुद्धा फसवणूक केलेली आहे आणि कारखाना ही माझी त्यांचा आरोप आहे माझा.
कारखाना चालत नाही, सीझन होत नाही म्हणून बँकेने आमच्या आग्रहानुसार त्या कंपनीला, बीटी कडलक कन्स्ट्रक्शन कंपनीला टर्मिनेशनची नोटीस दिली. म्हणजे तुमचा करार हा कॅन्सल करण्यात येत आहे अशी त्यांनी नोटीस दिली. त्याच्यावर दोन्ही बाजूनी उहापोह झाला आणि बीटी कडलक कन्स्ट्रक्शन कंपनी ही त्या बँकेच्या टर्मिनेशनच्या निर्णयाच्या विरुद्ध हायकोर्टात गेली.
आणि त्याच्यातून येणाऱ्या पैशातून कारखाना चालू होईल अशी सर्वांचीच भावना होती. परंतु पॉलिसी मेकिंग कशी असती याचं हे एक उत्तम उदाहरण. म्हणजे सरकार कोणाचंही असो, प्रत्येकाला फक्त ज्या काही प्रॉपर्टी आहे त्याचे लचके तोडायचे असतात आणि त्याचप्रमाणे पॉलिसी मेकिंग मध्येच फट सोडली जाते आणि त्या फटीतून हे असं कारस्थान घडतं, असं एकूण एकंदरीत चित्र आहे. त्याच्यामुळे कदाचित हा लढा रस्त्यावर आणि कायदेशीर या दोन्ही बाबीने आपल्याला लढावा लागेल.
मटेरियल तिथून नेलं, पुन्हा त्यालाच फिनिशिंग करून इथं आणलं. खरं सांगा तुम्ही, आपण म्हणतो की आपण निफाड तालुक्याला आपलीच पाठ जाते सर, आपण आपलीच पाठ आपण थोपून घेतो का आपला कॅलिफोर्निया, आपले पुढारी असे, आपले तसे होता एक काळाचा.